एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला युवराज पाटील महाराष्ट्र केसरी झाले. संग्राम पाटील आपण आत या. एकोणीसशे पंच्याहत्तर ला रघुनाथ पवार महाराष्ट्र केसरी झाले. एकोणीसशे शहात्तर ला हिरामन बनकर महाराष्ट्र केसरी झाले. एकोणीसशे सत्याहत्तर ला चाळीसगावचं अधिवेशन अनिर्णित राहिलं. एकोणीसशे अठ्याहत्तर जिस नाम में दम वो अप्पा कदम महाराष्ट्र केसरी झाले. महाराष्ट्र केसरीच्या इतिहासातली सर्वात मोठी गदा कुणाच्या खांद्यावरती गेली तर ती आप्पासाहेब कदमांच्या. असा महाराष्ट्र केसरीचा इतिहास. सुदर्शन कोतकर हात वरती करा आणि संदीप मोठे हात वरती करा. ही कुस्ती इनाम रुपये एक लाख रुपये इनामाची कुस्ती. माननीय श्री गोरख तात्या कदम, माननीय श्री संभाजी जयसिंग राजपुरे, माननीय श्री अमोल तात्या वाबळे व पैलवान माऊली विलास शिरसट यांच्या वतीनं एक लाख रुपये इनामाला कुस्ती पुरस्कृत आहे. आणि या कुस्तीला पंच म्हणून स्वतः माऊली पैलवान आणि राजेंद्र सुळकाम पाटील. एक नंबरचे पैलवान दोन्ही आत या आता. सुदर्शन कोतकर हात वरती करा. कळू द्या जरा कोण आहे सुदर्शन कोतकर आपल्या दोघांपैकी. नगरचा पैलवान आहे. शिवरामदादा तालमीला सराव करतोय पुण्याला. महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी अभिजित दादा कटकेचा पट्टा आणि संदीप मोठे हात वरती करा. भोसले आमशाळा सांगली, विष्णुपंत सावर्डेकर अप्पांचा पट्टा, कैलासवासी सध्या शहाजी नाना पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करणारा पैलवान. अशी कुस्ती चालू झाली. या पोरांच्या तब्येतीचा उजेड जास्त का लाईटचा उजेड जास्त? सोन्याचं पाणी अंगावरती माकून आल्यासारखी तब्येती दोघाच्याही. काय त्या सुदर्शनच्या मांड्या, काय त्या संदीपच्या मांड्या आणि आपल्या पोराच्या मांड्या कुळवाच्या दांड्या. घाला सगळंच डेरीला. हो फेसा सकट. का आणि कशासाठी जगावं माणसाना? माझ्या तिजोरीत एवढं आहे तर बँकेत तेवढं आहेत. कोण बघतो? कुणाचं पोरग म्हणलं की पैसे फिटले. यही से लिया यही पे दिया, सब व्यवहार यही खत्म हो गया, नंगा आया और नंगा गया, फिर काय के लिए जीना? का आणि कशासाठी जगावं? जरा घेऊन जावा इथनं, माझं हे बोलणं घेऊन जावा म्हणतोय. आणि आपल्या घरात एक असला पैलवान तयार करा, ही काळाची गरज आहे. शेजाऱ्यावर उगारण्यासाठी नव्हे, पण उगारलेला हात वरच्यावर धरण्यासाठी तरी आपल्या घरात एक पाहिजे, ही काळाची गरज आहे.
पूर्वी एकच रावण होता, आता गल्लोगल्ली रावण फिरायला लागलेत. ऐन टायमिंगला शेजाऱ्याच्या तोंडाकडे किती दिवस बघणार आणि पोलिसाकडे किती वेळा हेलपाट घालणार. आपली अस्मिता जर जपायची असेल तर आपल्या मनगटामध्ये काहीतरी असलं पाहिजे, सामर्थ्य असलं पाहिजे. यासाठी अट्टास आहे. म्हणून म्हणलेलं आहे, तरुण पिढी निरोगी, निर्व्यसनी, बलदंड, सशक्त या कुस्तीच्या माध्यमातून होत असते. मुलं बुद्धिवंत करा, गुणवंत करा, पण बलवंत असली पाहिजेत, ही काळाची गरज आहे. गोरख तात्या कदम यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. संदीप डोंबाळे फोटोग्राफर यांच्यासाठी आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. यासाठी अखंड साधना, खडतर तपश्चर्या, साधुत्वाचं लक्षण, त्याचं नाव पैलवान. प्रयत्न, प्रार्थना, प्रतीक्षा यांची सांगड म्हणजे कुस्ती. पैलवान हा चाणाक्ष आणि बुद्धिमान, त्याचं नाव पैलवान. काम, काळ, वेगाचं गणित त्याला साधावं लागत असतंय. पैलवान हा सायकोलॉजीचा, मानसशास्त्राचा उत्तम अभ्यासक असावा लागतोय, तेव्हा हे साध्य होत असता. उत्तम इंजिनियर, त्याचं नाव पैलवान. बाकीचे इंजिनियर अगोदर प्लॅन, मग इस्टिमेट, मग कारवाई. पण पैलवानचं तसं नाही, प्लॅन आणि कारवाई त्याला काही मायक्रो सेकंदात करावी लागत असते. म्हणून म्हणलेलं आहे चाणाक्ष आणि बुद्धिमान, त्याचं नाव पैलवान. अशी ही कुस्ती. दस्तीवरून कब्जा घेण्याचा प्रयत्न सुदर्शनचा. दस्ती ओढलेले आणि कब्जा घेतलेला आहे सुदर्शनना. घुटना लावण्याचा प्रयत्न सुदर्शन कोतकरचा. टाळ्या तरी करा की जरा मंडळी. अनेक दिवस या पोराचं दुखापतीमध्ये वाया गेलेले आहेत, पण नव्यानं उभारी घेतली आणि पुन्हा त्याच जोशात, त्याच तडफेनं उसळी मारलेली आणि हो बच गयो. बॅक सालतो लावण्याचा प्रयत्न होता. बॅक थ्रो म्हणतात या डावाला. पाठीचा आणि छातीचा कोन करायचा आणि प्रतिस्पर्ध्याला माग फेकायचा, याला बॅक थ्रो म्हणतात. शंभरात एखादा, हजारात एखादं पोरग हे डाव मारतय आणि ते सुद्धा या वजनात आणि या जोडीत मारायचं फार अवघड असतंय. एकमेव aslamkazi होते जे सव्वाशे किलो वजन घेऊन बॅक थ्रो मारायचा, असा पैलवान म्हणजे aslamkazi. त्यानंतर ओपन गटात बॅक थ्रो मारणारा पैलवान माझ्या तर निदर्शनास नाही आणि तो बॅक थ्रो मारण्याचा प्रयत्न होता सुदर्शन कोतकरचा.
अनादी कालापासून चालत आलेली कुस्ती परंपरा, अगदी सतयुग, द्वापारयुग, त्रेतायुग, कलियुग, प्रत्येक युगामध्ये एक खेळ तो म्हणजे कुस्ती. एवढी मोठी परंपरा दुसऱ्या कुठल्याच खेळाला नाही. जाणीवपूर्वक बोलतोय मी. एक नंबरचे पैलवान आत या. आता aaplikusti लगेच लागणार आहे याची नोंद घ्या. दादा शेळके आत यायचंय, निशान पैलवान आत या. अशी ही कुस्ती. सर्व वेद, सर्व साहित्यशास्त्र, अठरा पुराणामध्ये कुस्तीचा उल्लेख आढळतोच आढळतो. पुरातन काळामध्ये कुस्तीचे चार प्रकार होते. हनुमंती कुस्ती, भीमसेनी कुस्ती, जांबुवंती कुस्ती आणि जरासंधी कुस्ती. एका प्रकारामध्ये प्रतिस्पर्ध्याला ठार मारलं जायचं. भीमानं बकासुराला कुस्ती ठार मारलं, भीमानं किचकाला कुस्ती ठार मारलं, कृष्णानं कंसाला कुस्ती ठार मारलं, बलरामानं मुष्टिकाला कुस्ती ठार मारलं. ठार मारण्या प्रकार होता. परिवर्तन संसार का नियम है. काळाच्या ओघात बाकीचे तीन प्रकार बंद झाले. हात मोडणे, पाय मोडणे तेही बंद झालं. आणि आज सध्या आपल्या समोर चालू आहे हनुमंती कुस्ती, प्रतिस्पर्ध्याची जमिनीला पाठ लावणे. पंचाचा निर्णय दोघाला मान्य असला पाहिजे, नोंद घ्या. राजेंद्र सूळ एक तज्ञ पंच आहे तिथं, माऊली शिरसाट कुस्तीतले एकेकाळचे जाणकार आहे दोघही, असे पंच लाभलेले आहेत. अशी ही कुस्ती, असा हा कुस्तीचा इतिहास. बलवंतांनी सशक्तांनी समाजाचं संरक्षण संवर्धन केलेलं आहे. हा आजपर्यंतचा इतिहास आहे. आणि असं म्हणलं जातं, जो समाज आपली संस्कृती आणि परंपरा विसरतो त्या समाजाचा भविष्यकाळ अंधकारमय असतो. आणि जो समाज आपली संस्कृती आणि परंपरा टिकवतो त्या समाजाचा भविष्यकाळ उज्ज्वल असतो. म्हणून खऱ्या अर्थानं जानाई देवी यात्रा उत्सव कमिटी आणि समस्त ग्रामस्थ शेटफळगडे आपलं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. आपण आपली परंपरा आणि संस्कृती टिकवण्याचं काम करतात, वाढवण्याचं काम करता, जोपासण्याचं काम करता. आपलं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. आणि याच साठी अट्टाहास आहे. या कुस्तीच्या माध्यमातून तरुण पिढी निरोगी, निर्व्यसनी, बलदंड, सशक्त घडत असते. आज एकविसाव्या शतकामध्ये धकाधकी जीवन झालेलं आहे, मोहमाई दुनिया झालेली आहे, निसरडी पायवाट झालेली आहे. तरुण पोरं व्यसनाधीनतेच्या महाभयानक कड्यावरती उभा आहेत, त्यांना मागे खेचण्याचं काम या कुस्तीच्या माध्यमातून होत असतं. घुटना घुटना आणि पंचाचा निर्णय निपक्षपाती आणि कंडका निर्णय देणारे पंच दोघही राजेंद्र सुळ आणि माऊली शिरसाट. कुस्तीत तल्लीन झालेले सर्व प्रेक्षक, सत्य संकल्पाचा दाता सखा भगवंत असं म्हणलं जातं. एखादं जर कार्य सत्कार्य असेल तर ते सिद्धीस नेण्यासाठी स्वतः भगवंत सुद्धा बळ देत असतो. म्हणून म्हणलेलं आहे, जिथं जिथं रामकथा, जिथं जिथं कुस्ती मैदान, तिथं अदृश्य रूपानं महाबली हनुमंतराय हजर असतात असं म्हणलं जातं. कारण बजरंगबली चिरंजीव आहे, मारुतीराय चिरंजीव आहेत, म्हणून त्यांची कुस्ती चिरंजीव आहे. अनादिकालापासून चालत आलेली कुस्ती परंपरा. बाकीचे खेळ आले किती आणि गेले किती, पण कुस्ती कुणी संपवू शकला नाही. कुणी विचारलं कुस्तीचा उगम केव्हा झाला आणि घुटना घुटना आणि पंचाचा निर्णय संपलेल्या कुस्तीमध्ये सुदर्शन कोतकर शिवराम दादा तालीम पुणे महाराष्ट्र केसरी हिंद केसरी अभिजितदादा कटकेचा पट्टा घुटना डावावरती विजय झाला. नोंद घ्या पत्रकार बंधू, सुदर्शन कोतकर घुटना डावावरती विजयी. एक नंबरचे पैलवान आत या आता. एक नंबरचे दोन्ही पैलवान आखाड्यावरती चला. आलेला आहे दादा, आलेला आहे दादा शेळके महाराष्ट्र केसरी आखाड्यावरती आलेला आहे. हात वरती करा जरा दादा. एक.